तर दिवाळी स्पेशल आज बनवणार आहोत आपण बुंदीचे लाडू किंवा नुकतीचे गोळे. खरं जर म्हणलं तर आमच्या भाषेमध्ये, कारण की आमच्या इकडं मराठवाड्यामध्ये खरं तर नुकतीचे गोळे, बुंदीचे लाडू दोन्ही बोललं जातं. खेडेगावात वेगळं, शहरी भागात वेगळं. तर त्यासाठी 2 वाट्या आपण बेसन पीठ घेतलेलं आहे. घरच्या डाळीचं आपण दळून आणलेलं पीठ आहे. तर आता त्याला काय करायचं, थोडं थोडं पाणी घेऊन शिनी आपल्याला छान असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. बुंदी पाडण्यासाठी जास्त पातळ नाही, जास्त घट नाही, मी दाखवतेच पुढं तुम्हाला. पण आपण जी बेसन हटायची, तुमच्याकडं काय म्हणतात त्याला, आमच्याकडं बेसन हटायची काडी जी आहे तिने आपण एकसारखं एकाच साईडकून थोडं थोडं पाणी टाकून फेटून घ्यायचं. म्हणजे काय होतं, गाठ तयार होत नाही एकदम असं, अजिबात एक पण गाठ होता कामा नाही, याची दक्षता घ्यायची, लक्ष द्यायचं. खरं तर पीठ आपल्याला मळून घेताना, बॅटर बनवताना. तर बघा मस्त असं बॅटर तयार झालं आहे, कसे टिपके पडते. तर बुंदी पण आपली अशीच पडणार आहे. तर आता बस याला काही पाणी वगैरे काही टाकायची गरज नाही. मस्त परफेक्ट आपलं बुंदीचं बॅटर तयार आहे. या पद्धतीत जर तुम्ही बुंदीचे लाडू बनवायचे असले तुम्हाला, मी माझ्या पद्धतीत जर तुम्ही खरंच अजिबात चुकणार नाही. तर जे नवीन बनवणारे आहेत त्यांना पण परफेक्ट रेसिपी जमणार आहे ही, जर अशा पद्धतीत बनवलं तर. तर आपण तेल गरम करून घेऊ. तर आता तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे, कारण की टाकता क्षणी बुंदीवर आली पाहिजे. पहिल्यांदा टाकलं आली नव्हती, दुसऱ्याने टाकल्यानंतर आली. बघितलं का? आता वरून मी बुंदी मस्त कशी छान गोल गोल गरगरीत पडत आहे. टाकता क्षणी वर येते. वरी आल्यावर काय होतं, टम्म अशी फुगते आणि गोल गरगरीत तयार होते. जर तेल कमी तापलेलं असेल का तर बुडाला चिटकून म्हणजे खाली पडते, वर यायला टाईम लागतो, तोपर्यंत ती बुंदी पूर्ण चप्पट होते, चपटली जाते ती. तर त्याच्यासाठी गरम करून घ्यायचं. गरम म्हणजे जास्त बी नाही की टाकता क्षणी करपली पाहिजे असं बी नाही, पण चांगलं तेल कडकडीतच गरम करून घ्या. तर मस्त अशी बघू शकता आपली गोल गरगरीत अशी बुंदी पडलेली आहे. तर बुंदीचे लाडू बनवायचं म्हणल्यावर साहित्य काय जास्त लागत नाही. लागतं काय आपल्याला फक्त बेसन पीठ लागतं, तेल तर समजा तळण्यासाठी लागतं आणि साखर लागते, वेलची पुडी एक लागते. तर त्याच्यामुळं कसं आहे, खरं जर म्हणलं तर बुंदी काढायलाच थोडासा टाईम लागतो, बाकी बनवायला साहित्य काही जास्त लागत नाही. तर मस्त आपण बुंदी आता छान तळून घेतलेली आहे. आता दुसरे असंच टाकून घेऊ. तर आता याच पद्धतीत सगळ्या बुंद्या मस्त अशा बनवून घ्यायची. बघू शकता, तुम्हाला दाखवते कशी मस्त अशी बुंदी पडलेली आहे. तरी माझा एक प्रॉब्लेम असा झाला की जो झाऱ्या आहे ना तो तळण्यासाठी घेतलेला, त्याचे होल थोडे मोठे आहेत. बुंदीचा झाऱ्या भेटतो बघा मार्केटमध्ये, किंवा तुमच्या घरी असेल तर चांगलीच गोष्ट आहे. बुंदीच्या झाऱ्याने बुंदी खरंच खूप छान पडते. किंवा खिसणी जरी वापरली ना, खिसणीमध्ये जरी टाकून बनवलं तरी पण छान होतं. कसं आहे आपल्याला लहान मोठ्या होलाच्या नुसार, पण शक्यतो ही बुंदी थोडी मोठीच याची केली मी, जास्त असं बारीक नाही, कारण की त्या झाऱ्याचे होल मोठेच आहेत.
तर आता एका ह्याच्यामध्ये आपण हिरवा कलर टाकून घेतला, एका ह्याच्यामध्ये लाल टाकून थोडंसं बॅटर थोडं थोडं शेवटीला ठेवलं, कारण की मस्त रंगीबिरंगी बुंदीचे लाडू छान दिसतात. चव एकच राहते पण बघता क्षणी बी असे छान दिसले पाहिजे ना, त्याच्यासाठी आपण हिरवं काही बनवून घेतलेलं आहे बॅटर आणि लाल कलरचं बनवलेलं आहे. खरं तर मार्केटमध्ये असो किंवा लग्नामध्ये असो, अशा हिरवा, लाल आणि पिवळा कलर हे तीन कलर खरं तर असतातच बुंदीमध्ये. तर पिवळी तर आपल्या पिठाने होतीच. तर मस्त गोल गरगरीत बुंदी तयार आहे. आता लाल पण आपण टाकून घेऊ. तर जो बुंदीचा झाऱ्या असतो ना, त्याला कडा असतात, काट्या उभ्या अशा कडा, त्याच्यामुळे इकडून इकडून बॅटर खाली पडण्याची शक्यता नसते. ह्याला कसं हे उतानच असतं, त्याच्यामुळं टाकताना थोडंसं काळजी घ्यावी लागते. तर मस्त आपली बुंदी तयार आहे. आता त्याच कढईतलं मी तेल काढून घेतले, आपल्याला त्याच्यामध्ये पाक बनवून घ्यायचा आहे. पाक बनवण्यासाठी आपण 2 वाट्या बेसन पीठ चांगले चोपून, म्हणजे असं मोठ्या मोठ्या वाट्या आहेत आणि भरपूर असं बेसन पीठ 2 वाट्या दाबून दाबून घेतलेलं होतं. तर त्याच्यासाठी आपल्याला 1.25 वाटी साखर टाकायची आहे, कारण की 1.25 वाटी अगदी परफेक्ट खरं तर माप आहे. 2 वाट्या घेतलं तर 1 वाटी आणि थोडीशी साखर म्हणजे 1.25 वाटी अगदी परफेक्ट पाक होतो. आणि 1 वाटी पाणी टाकायचं पाक बनवण्यासाठी. नंतर थोडीशी वेलची पूड टाकलेली आहे कुटून, मस्त अशी छान बुंदीचे लाडू परफेक्ट बनण्यासाठी. आणि आता आपण एक तारी पाक बनवून घेऊ, तर आणखी काही तयार नाही झाला, तुम्हाला दाखवतेच पुढं. तर असं पाणी घेतलेलं आहे, पाण्यामध्ये टाकून बघायचं. पाण्यामध्ये टाकलं का नंतर असं बघा, असं गोळा झाल्यासारखं व्हायला लागलं ना तो पाक, की समजायचं आपले चाचणी तयार झालेली आहे. तर हाताने पण तुम्हाला दाखवते, तार येते आणि तुटते. खरं तर चटका बसायला लागलाय, त्याच्यामुळं थोडंसं बघू शकता, तुम्हाला दिसतीच आपली मस्त अशी चाचणी तयार झालेली आहे. मस्त पाक बनलेला आहे. आता याच्यामध्ये आपण बुंदी टाकून घेऊ. तर मस्त छान मिक्स करून घ्यायची आणि एक 10 मिनटं, 10 मिनटं नाही, एक म्हणजे सोमक होईपर्यंत ठेवायचं सारण, कारण की त्याच्यामध्ये आतमध्ये पाक पण बुंदीमध्ये छान बुंदी पाक पेली पाहिजे आणि आपल्याला लाडू पण छान वळता आले पाहिजे. त्याच्यामुळं कोमट आहे त्यावेळेसच लगेच लाडू बनवून घ्यायचे. आता झाकून आपण असंच ठेवलेलं आहे, थोडंसं कोमट आहे सारण आपलं बुंदीचं, तोपर्यंत छान आतमध्ये बुंदी पूर्ण असा पाक पिलेली आहे. तर आता आपण सोमक आहे तोपर्यंतच लाडू बनवून घेऊ. तर म्हणजे मस्त असे गोल गरगरीत लाडू तयार होतात. लई सुक्क थंड झाल्यानंतर जर लई सुक्क झालं तर लाडू बनवताना थोडेसे असे थोडा प्रॉब्लेम येतो. त्याच्यामुळं काय करायचं, थोडंसं सोमट कोमट असलं का, कोमट कोमट तेव्हाच बनवून घ्यायचे. खरं तर आपली साधी भाषा आहे बघा मराठवाड्याची, साधी आणि सोपी भाषा आहे. काही मराठवाड्याची येते, काही साधी, <laughs> काही शुद्ध येते, तुम्ही नक्कीच सगळे समजून घ्याल. तर मस्त असे बघू शकता गोल गरगरीत आपले बुंदीचे लाडू तयार व्हायला लागलेले आहेत. तुम्हाला दाखवते, मस्त बघू शकता, एकच नंबर. तर नक्कीच तुम्ही अशा पद्धतीत ट्राय करा. धन्यवाद.